buldhana जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गेल्या 6 महिन्यात 12 कारवाई करत लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना गडगंज पगार असताना देखील अजूनही लाचखोरी कमी झालेली नाही, हे buldhana जिल्ह्यात एसीबीच्या होत असलेल्या कारवाईवरून निदर्शनास येत आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वी लाचलुचपत विभागाच्या उपअधीक्षकपदी शीतल घोगरे यांची नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून एसीबी कारवाईचा आलेख वाढला आहे. वाढत्या तक्रारीवरून शीतल घोगरे यांनी 6 महिन्यात 12 ट्रॅप केले आहे, ज्यामध्ये एकूण 15 लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहे. तर शीतल घोगरे या रुजू होण्यापूर्वी जानेवारी ते जून अशा 6 महिन्यात 8 कारवाया झाल्या आहे. तर कुठल्याही शासकीय कार्यालयात काम करून देण्यासाठी पैशांची मागणी केल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्याचं आवाहन उपअधीक्षक शीतल घोगरे यांनी केलं आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग maharashtra राज्य, माननीय महासंचालक सर, माननीय अपर महासंचालक सर, amaravati परिक्षेत्र माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सर आणि लाचलुचपत प्रतिबंधक buldhana विभाग यांच्या वतीने नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की लाच देणे आणि घेणे हा गुन्हा असून आपल्याला कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये शासकीय फी व्यतिरिक्त इतर पैशाची मागणी होत असेल, कोणत्याही मौल्यवान वस्तूची मागणी होत असल्यास आपण कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक 1064 असून आपल्या नावाची गोपनीयता ठेवण्यात येईल.